शुभ सांज. कवी ग्रेस यांच्या निळाई या कवितेसह. असे रंग आणि ढगांच्या किनारी निळे ऊन लागे मला साजनी. निळे घाट माते निळ्या राऊळांचे निळाईत माझी भिजे पापणी. निळ्या शार मंदार पाऊल वाटा, निळ्या शार मंदार पाऊल वाटा, धुक्याची निळी भूल लागे कुणा. तुला प्रार्थनांचे किती अर्घ देऊ निळ्या अस्तकालीन नारायणा. निळेगार वारे जळाची शिराणी, निळेगार वारे जळाची शिराणी, निळ्या चंद्र ओवीत संध्या डुले. निळे दुःख चोचीत घेऊन आली निळ्या पाखरांची निळी पाऊले. निळे सूर आणि निळी गीतशाळा, निळे सूर आणि निळी गीतशाळा, निळाईत आली सखीची सखी. निळ्या चांदण्याने निळ्या चंदनाची भिजेना परी ही निळी पालखी. किती खोल आणि किती ओल वक्षी, किती खोल आणि किती ओल वक्षी, तुझा सूर्य आणि तुझे चांदणे. प्राणातले ऊन प्राणात गेले तुझ्या सागराची निळी तोरणे. असे रंग आणि ढगांच्या किनारी निळे ऊन लागे मला साजनी. निळे घाट माते निळ्या राऊळांचे निळाईत माझी भिजे पापणी, निळाईत माझी भिजे पापणी. धन्यवाद.